आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर काय म्हणणं आता विधानसभेचे बीड शिकल्याचं बोलायचं झालं कुंपनीचा सामान मेंढेंट चांगला दिलेला आहे आणि आता परळीच आहे त्याच्यावर जास्त काय बी बोलण्यासारखा आता विषय नाही कदाचित दोन हजाराची आत गेली इथं पाच हजारच गेली माझे गाव गेली त्याच्यामुळे आणि बाकी तीन ठिकाणी तीन तीन ते वेगवेगळे उमेदवार उभे केले त्याच्यामुळे आम्हाला ಮಾಧವ ಜಾಧವ ಸರ್ಕಾರ ಸರ್ಜನ ಕಾರ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತನೇ ಗುನ್ ದಾಖಲಾಗಿದೆ

लोकसभा संपल्या विधानसभा संपल्या लोकसभा संपली आता विधानसभा संपली मात्र बीडचे जे मूलभूत प्रश्न आहे स्थानिक प्रश्न आहेत रेल्वेचा प्रश्न आहे याच्याकडे आपण कधी लक्ष घालणार आहात रेल्वेच्या प्रश्नाकडे जो आहे तुम्ही प्रश्न बघतोय आहे बघतोय रेल्वे मी खासदार झाल्यापासून जवळपास चाळीस किलोमीटर आता पुढे आलेली आहे आणि आणखी फक्त एक एक जणांनी आता आपण हे काम करतोय काही झालं की मध्ये काहीतरी आडवाडीचा प्रयत्न करतात परत त्याच्यावर आरोप करायचा नाही रेल्वे सोडवण्यासाठी मिटिंग लावणार तीन डिसेंबरला मिटिंग लावणार होतो पण ही सरकार स्थापन नाही झालं आणखी आणि त्याच्यानंतर सगळे अधिकारी कलेक्टर पण नाही त्याच्यामुळे साधारणतः एक दहा पंधरा तारखेला दुसरी मिटिंग मी घेणार आहे आणि सेशन पण चालू आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तुमच्या एखादी घेऊन मिटिंग करू किती मिटू सहकारी बोलावं एवढा मोठा आणि महाराष्ट्राचा नाही आहे जिल्ह्याचा खासदार आहे तुमचा आमचा त्याच्यामुळे सरकार कुठला स्थापन करीत नाही आणि यांना सरकार स्थापन करताना एवढे मॅन्डेट